तुमचे पोलीस भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्याच्या पोलीस दलातील 2144 पदांना मुदतवाढ देण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे पोलीस भरती संदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉट सिलेक्ट करा. तर बघू शकता इथं माहिती आलेली आहे मित्रांनो. बघू शकता 2013मध्ये जनहित याचिका उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर पदांची निर्मिती करण्यात आलेली आहे. तर यवतमाळ येथील हे अपडेट आहे. राज्यातील पोलीस दलातील वाहतूक शाखांमध्ये भरण्यात आलेल्या 2144 अस्थायी पदांना गृह खात्याने मुदतवाढ दिली आहे. 31 ऑगस्ट 2024 पर्यंत ही मुदतवाढ असणार आहे. बघा, राज्यातील वाढत्या वाहतूक समस्येवर बघा मित्रांनो, ही जी मुदतवाढ आहे, हे जे ट्रॅफिक पोलीस आहे वाहतूक शाखेशी संदर्भात ही अपडेट आहे. बघा, राज्यातील वाढत्या वाहतूक समस्येवर उपाययोजना करण्यासाठी उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली होती. उच्च न्यायालयाच्या या याचिकेच्या अनुषंगाने दिलेल्या आदेशावरून रस्त्यावरील वाहतुकीस अडथळा ठरणारी जी अनधिकृत सोडून दिलेली सर्व बेवारस वाहने हटवण्यासंदर्भात तसेच वाहतूक नियंत्रण करण्यासाठी पुरेसे मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याची आवश्यकता होती. त्यावरून 2144 पदांची निर्मिती करून महाराष्ट्र पोलीस दलातील विविध वाहतूक शाखांसाठी वाटप करण्यात आले आहे. त्यामध्ये पोलीस अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक, पोलीस निरीक्षक, सहाय्यक अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, हवालदार, पोलीस शिपाई व शिपाई, शिपाई चालक अशा पदांचा समावेश या राज्याच्या पोलीस महासंचालकांनी या अस्थायी पदांना मुदतवाढ देण्यासंदर्भात गृह विभागाकडे विनंती केली आहे. वित्त विभागाच्या शासन निर्णयान्वये सर्व प्रशासकीय विभागांना त्यांच्या आकृतीबंध समाविष्ट करण्यात आलेल्या अस्थायी पदांना तसेच यापूर्वी आढावा देण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, पदसंख्या कशी आहेत, तर मंजूर केल्यानंतर केलेल्या जे परंतु ज्यांचा समावेश आकृतीबंधात नाही अशा अस्तित्व असलेल्या सर्व पदांना 1 मार्च 2024 ते 31 ऑगस्ट 2024 या कालावधीत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर बघा, अशी आहे अस्थायी पदसंख्या कशी आहे बघू शकता तुम्ही इथं. तर बघा मित्रांनो, पोलीस दलातील वाहतूक शाखांशी निर्माण करण्यात आलेल्या अस्थायी पदांमध्ये पोलीस अधीक्षक 3, पोलीस अधीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक 27, सहाय्यक पोलीस निरीक्षक 63, पोलीस उपनिरीक्षक 108, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक 126, हवालदार 379, पोलीस शिपाई 1143, पोलीस शिपाई चालक 251 अशा एकूण 2144 पदांचा समावेश आहे. बघा मित्रांनो, तर जे 2144 पदे आहेत ती मी तुम्हाला स्पष्टपणे सांगितलेली आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. जय हिंद.